महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या लळिंगच्या लांडोर बंगला येथे दरवर्षी एकतीस जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणीमध्ये भीमस्मृती यात्रा भरते. या यात्रेनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या लाखो भीमसैनिकांना सामाजिक कार्यकर्त्या शोभा आखाडे यांच्याकडून एनर्जी ड्रिंकचे वाटप करण्यात आले. भीमसैनिकांनी देखील आखाडे यांच्या उपक्रमाचे कौतुक करत समाधान व्यक्त केलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना जो मानसन्मान दिला आहे, त्याचं आपण काही देणं लागतो, त्याच भावनेतून या भीमसैनिकांना एनर्जी ड्रिंकचे वाटप केले, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्त्या शोभा आखाडे यांनी दिली आहे. एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी कोर्टाच्या कामानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळ्यात दाखल झाले होते. त्यांचा मुक्काम लळिंगच्या लांडोर बंगला येथे झाला होता. तेव्हापासून तर आजपर्यंत दरवर्षी एकतीस जुलैला महामानवाच्या आठवणीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भीमस्मृती यात्रा भरते. या यात्रेत धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध शहरातून तसेच मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून देखील लाखो भीमसैनिक या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी येत असतात. दरवर्षी आखाडे यांच्याकडून अन्नदान, समोसे वाटप यांसह विविध उपक्रम राबवले जातात. मात्र यंदा महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या भीमसैनिकांना सामाजिक कार्यकर्त्या शोभा आखाडे यांच्याकडून एनर्जी ड्रिंकचे वाटप करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम. मी भीम कन्या शोभा आखाडे. दरवर्षी समोसे, खिचडी, मसाले भात असं काहीतरी वाटण्याचा कार्यक्रम करते. ह्या वर्षी मी एनर्जी ड्रिंक वाटण्याचा कार्यक्रम केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समाजात स्त्रीला उंच मान करून वागण्याचा जो संदेश दिलेला आहे, त्याचं काहीतरी देणं लागतं, स्त्रीने काहीतरी करायला पाहिजे, या उद्देशाने मी हा कार्यक्रम घेते. या कार्यक्रमाला मला सहभाग गौतम भाऊंनी केला, शिंदे सरांनी केला, दादांनी केला आणि कार्यक्रम खूप छान आहे. असं ते देताना त्याला महत्व नाही किमतीला, पण जे समोर लहान मुलं, वयस्कर लोक, त्यांच्या तोंडावर जे स्माईल येते ते खूप मोठं सुख देऊन जाते. आणि जे बाबासाहेबांनी आपल्याला देण्यात लिस्टमध्ये घेतलेलं आहे ते खूप समाधानकारक वाटतं. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.